नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अतिशय सुंदर सॉफ्ट मऊ मुलायम पोत असलेल्या डेली वेअर साडीचं कलेक्शन पाहणार आहोत मंडळी. तर आजच्या व्हिडिओमध्ये लेटेस्ट ट्रेंडिंग अतिशय ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनच्या सटिन साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी मैत्रिणींनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि साडी खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण साडींची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अजून अतिशय सॉफ्ट मऊ मुलायम पोतच्या साड्या खरेदी करायच्या असेल तर व्हॉट्सअप नंबर सुद्धा स्क्रीनवरती दिला आहे मंडळी, तेथून तुम्ही ऑनलाईन ह्या साड्या परचेस करू शकतात. अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये संपूर्ण साडींवरती तुम्हाला फॉईल प्रिंटवर फ्लावर डिझाईन, अतिशय सुंदर अशी टेम्पल वर्क केलेली ब्युटिफुल लेस बॉर्डर या साडीला मिळत आहे. त्याचप्रमाणे सेम रंगाचा रनिंग ब्लाऊज पीस देखील या सॉफ्ट साडींवरती देखील मिळत आहे मंडळी. संपूर्ण साडीचा कलर कॉम्बिनेशनमध्ये साड्या तुम्हाला लाईट वेट साड्या मिळत आहेत. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशा तुम्हाला जर पार्टी फंक्शनसाठी जर अतिशय सुंदर अशा डिझायनर साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही देखील अतिशय सुंदर या फ्लावर डिझाईनच्या फुलवंती साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. या संपूर्ण साडींवरती तुम्हाला मोठमोठे फुलांची डिझाईन आणि अप्रतिम डिझाईन वर्क केलेला ब्लाऊज पीस देखील मिळत आहे मंडळी. सुंदर साडीला नाजूक अतिशय सुंदर बॉर्डरलेस आणि संपूर्ण साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर असा रनिंग ब्लाऊज पीस मिळत आहे. कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या तुम्हाला मिळत आहे. 6 ते 7 कलर कॉम्बिनेशन ह्या साडींमध्ये तुमच्यासाठी उपलब्ध आहेत मंडळी. Marathi Collectionवरती भरपूर नवनवीन साडींचे कलेक्शनचे डिझाईन्स येत असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच अतिशय सुंदर डिझायनर व्हिडिओ साडींचे पाहू शकतात. सुंदर सुंदर डिझायनर साडींच्या कलेक्शन्समध्ये तुम्हाला संपूर्ण साड्या फॉईल प्रिंटमध्ये मिळत आहे मंडळी. त्याचप्रमाणे जर तुम्हाला अतिशय सुंदर अशी फुलवंती साडी म्हणजेच फ्लावर डिझाईनची साडी खरेदी करायची असेल तर त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मंडळी, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकता. संपूर्ण साडी तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर मऊ मुलायम पोत असलेली सॉफ्ट आणि फ्लावर डिझाईनची पाहायला मिळत आहे.